श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने प्रत्येकजण सेवा करत आहे. कोणी 21 दिवसांची सेवा करत आहे तर कोणी 11 दिवसांची सेवा करत आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा करत आहे. पण तरी पण आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी एक उपाय हा आवर्जून करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असते, पैसा हा स्थिर राहत नाही किंवा मुलांचे आजारपण हे सतत चालू असते, संतान प्राप्ती ही होत नाही किंवा विवाह हे लवकर जुळून येत नाही. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही स्वामी महाराजांकडे या प्रकट दिनाच्या दिवशी नक्कीच मागू शकता. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. त्यामुळे आपण या काळामध्ये जी काही सेवा करू ती सेवा ही फलदायी ठरेलच. तर आपल्याला 3 फळांचा उपाय करायचा आहे. तो कशा प्रकारे करायचा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजेच 10 एप्रिलला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तर आता हा दिवस म्हणजे आपल्यासाठी दिवाळीच आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला घराबाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी आपल्याला घराबाहेर स्प्रे करायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही, ती घराच्या बाहेरच राहील. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील आवर्जून करावं. मग हळद आणि गोमूत्र किंवा हळद आणि शुद्ध जल एकत्र करून त्याचं लेपन तुम्ही उंबरठ्यावरती करायचं आहे. तसेच आपण आंब्याचं तोरण देखील दरवाजावरती बांधायचं आहे. अगदी तुम्ही प्रकट दिनाच्या अगोदर गुढीपाडवा आहे त्या दिवशी देखील आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती बांधलं तरी पण चालेल. 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, 11 सफेद फुले घ्यायची आहे, एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे तोरण बनवायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिक काढतोच. तर आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. असं आंब्याच्या पानांचं तोरण जर आपल्या दरवाजावरती असेल तर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत नाही आणि जो पण व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतो तो सकारात्मकताच आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. कारण की आपण भरपूर वेळा बघत असतो की आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असतो आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो आणि मग आपल्याच घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते.
तर हे सर्व रोखण्यासाठी आपण दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण अगदी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशीच लावा. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही तोरण लावलं नाही तरी पण चालेल. तसेच अमावस्या आहे, अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही असं आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही राहते. तसेच घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील राहते. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण आंब्याच्या पानांचा उपयोग हा करत असतो. त्यामुळे हे तोरण तुम्ही लावायला विसरायचं नाही. त्यानंतर आता स्वामी महाराजांची आपल्याला पूजा सेवा करायची आहे. तुम्ही या दिवशी swamicharitrasaramrut पठण करू शकता, tarakmantra देखील म्हणू शकता. तर आता आपल्याला 3 फळांचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण केंद्रामध्ये जायचं आहे, मठामध्ये जायचं आहे. अगदी दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये गेलात तरी पण चालेल. तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता, पण आपण जर मंदिरामध्ये हा उपाय केला तर आपल्याला त्याचे फळ हे 100 पटीने मिळणार आहे. आणि जर मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल, केंद्रात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच हा उपाय करू शकता. आपल्याला पिवळ्या रंगाची 3 फळे घ्यायची आहे. मग आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही 3 आंबे घ्या किंवा आंबे जर मिळाले नाही तर तुम्ही 3 केळी घेतली तरी पण चालेल. हे घेतल्यानंतर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर आता जर तुम्ही घरी उपाय करणार असाल तर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी 11 वेळा नाही आणि 21 वेळा देखील नाही, तुम्हाला 108 वेळाच या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये हा उपाय ही सेवा करणार असाल तर तुम्ही केंद्रामध्ये देखील श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. किंवा केंद्रामध्ये जाऊन जर तुम्हाला जप करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी जप केला तरी पण चालेल आणि ती जी काही 3 फळे आहे ती मंदिरामध्ये ठेवली तरी पण चालेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जायचं आहे, स्वामी महाराजांचं तुम्ही दर्शन घ्यायचं आहे, स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहेत ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे. अगदी कोणतीही अडचण अडथळे असो, अगदी पैशांबाबत असो किंवा संतानप्राप्ती होत नसेल किंवा विवाह जुळून येत नसेल, नोकरी मिळत नसेल, कोणतीही अडचण असू द्या, ती आपल्याला आपल्या आईला सांगायची आहे. त्यानंतर आता स्वामी महाराजांपुढे आपल्याला 3 फळे ठेवायची आहे. मग 3 जी आंब्याची फळे ठेवली आहेत ती आपल्याला 3 फळे ठेवायची आहे. आपण ही 3 फळे ठेवताना आपल्याला 3 इच्छा सांगायची आहे. मग जर तुम्हाला नोकरी हवी असेल तर मला कोणत्या लोकेशनमध्ये नोकरी पाहिजे हे सांगायचं आहे किंवा नोकरीमध्ये तुम्हाला नोकरी मिळाल्यावर पेमेंट किती पाहिजे ते देखील तुम्ही सांगू शकता. तसेच नोकरी ही व्यवस्थित असू दे हे देखील तुम्ही सांगायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही 3 इच्छा या मागू शकता किंवा वेगवेगळ्या तुम्ही 3 इच्छा मागितल्या तरी पण चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण एकदा इच्छा बोलली तर आपण परत आपण म्हणायचे नाही की मला दुसरीच इच्छा बोलायची होती आणि मी वेगळीच इच्छा बोलून बसले.
तर आपण घरूनच ठरवून घ्या की आपल्याला कोणती इच्छा बोलायची आहे, स्वामी महाराजांना तुमच्या कोणत्या 3 इच्छा सांगायच्या आहे. अगदी संतान प्राप्तीसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आपण 3 इच्छा बोलायच्या आहे. त्यानंतर ती 3 जी काही फळे आहे ती आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणापाशी ठेवायची आहे, म्हणजेच केंद्रामध्ये आपल्याला तिथे ठेवायची आहे. तर 3 फळे ठेवताना जर तुम्हाला फळे ओळखू येत नसतील तर तुम्ही त्याखाली पिवळ्या रंगाचं वस्त्र देखील ठेवू शकता, कारण की या दिवशी मठामध्ये केंद्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गर्दी असते आणि सर्वच जण ही उपाय सेवा करत असतात. मग सर्वच जण 3 फुले ठेवत असतात, 3 फळे ठेवत असतात. अशा वेळेस जर तुम्हाला ओळखू नाही आले तर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र खाली ठेवू शकता. नंतर आपल्याला थोड्या वेळ ती फळे तिथेच ठेवायची आहे. अगदी 2 मिनिटांसाठी देखील आपण ती फळे तिथे ठेवली तरी पण चालेल. 2 मिनिट झाल्यानंतर आता ती 3 फळे आपल्याला उचलून घ्यायची आहे. फळे उचलल्यानंतर आता एक फळ आपल्याला खायचं आहे किंवा तुम्ही नवरा बायको देखील हे एक फळ खाऊ शकता. संतान प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्ही दोघांनी मिळून हे एक फळ त्याच दिवशी सकाळी खायचं आहे. आणि जर एखाद्या मुलाचा विवाह जुळून येत नसेल तर त्याला ते फळ हे खायला लावायचं आहे किंवा नोकरी मिळत नसेल तर त्यालाच एकट्याला ते फळ खायला लावायचं आहे. आणि नंतर आपल्याला संध्याकाळी परत दुसरं जे काही फळ आहे ते आपल्याला संध्याकाळी खायचं आहे. दोघं मिळून देखील ते फळ खाऊ शकता. फक्त ज्याच्यासाठी आपण हा उपाय ही सेवा केली त्याच व्यक्तीने हे फळ खायचं आहे. आणि त्यानंतर जे काही तिसरं फळ आहे ते आपल्याला 11 एप्रिलला सकाळी खायचं आहे. आपण ही 3 फळे खायला विसरायचं नाही, आपण स्वतःनीच ही फळे ग्रहण करायची आहे. यामुळे स्वामी महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.